स्वागत आहे तुमच्या you eighty YouTube Gyan Gangotri वर. मित्रांनो, आपण शिवाजी महाराजांबद्दल जाणून घेतोय. शिवाजी महाराजांची शौर्यगाथा, शिवाजी महाराजांनी कशा प्रकारे किल्ले हस्तगत केले आणि शिवाजी महाराजांना संकट केव्हा केव्हा आले. आजचा जो व्हिडिओ होणार आहे तो एक शौर्य गाथा असणार आहे मुरारबाजी देशपांडे यांची. मुरारबाजी देशपांडे यांच्या इतिहासात असं लिहिलं गेलं की त्यांचा डोका कापला गेला तरी एका हातात डोका धरून ते शत्रूंसोबत लढत होते. एक माणूस अफाट ताकदीने पाचशे सहाशे सैन्यांसोबत लढत होता, म्हणजे त्याला हरवणे, त्याच्या त्याच्या आडमध्ये कोणी आला तो जिवंत राहत नव्हता. असा मुरारबाजी देशपांडे ज्यांनी पुरंदरचा किल्ला लढवला आणि कशा प्रकारे शिवाजी महाराजांना तह करावा लागला औरंगजेबाशी, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांग बघणार आहोत. मित्रांनो, इतिहासात एक गोष्ट आहे, ती गोष्ट अशी की शिवाजी महाराजांनी सुरत या शहराला लुटले होते. सुरत या शहराची लूट केली होती. सुरत हा गुजरातमध्ये आहे. कपड्या कपड्यांची मोठी बाजारपेठ होती तेव्हा ती, आता हिऱ्यांची बरा बाजारपेठ आहे. सुरत हा समृद्धशील शहर होता, व्यापलेला होता, मुघलांसाठी फार म्हणजे आवश्यक शहर होता, जिथं मुघलांचा पूर्ण व्यापार चालायचा. त्या सुरतला लुटलं कोणी तर शिवाजी महाराजांनी. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की कशा प्रकारे तो शाहिस्ते खान जो आला होता औरंगजेबचा मामा, त्या मामाची हातांची बोट शिवाजी महाराजांनी त्या लाल महालात घुसून छाटल्या होत्या. है ना, जिथं मुंगी शिरायला वाव वाव नव्हता तिथं शिवाजी महाराज घुसले आणि त्या शाहिस्ते खानाची बोटा छाटल्या. त्यानंतर तो पळून गेला. त्यानंतर शिवाजी महाराजांनी एक बेत आखला. तो बेत म्हणजे काय तर त्यांनी सुरतेवर हमला केला. सुरत काय आहे? सुरत हा शहर आहे, गुजरातमध्ये असलेला शहर आहे सुरत. आणि त्या सुरतमध्ये शिवाजी महाराजांनी हमला केला. तुम्हाला ते चित्र दिसत आहे स्क्रीनवर. त्यावेळेसचे शिवाजी महाराजांनी पूर्ण लूट केली, तिथं छापा घातला. आता विचार करा, पुणे कुठे आहे आणि सुरत कुठे आहे? पुणेपासून सुरत फार लांब आहे, तरी शिवाजी महाराजांनी ठरवलं की नाही, आपल्याला तिथं छापा घालायचा आणि पुण्याला लुटायचं आहे. त्याचा मॅप आपल्याकडे असेल थोडं कुठेतरी, हा या मॅपमध्ये आपल्याला समजून येईल ते की कुठे आहे. तर बघा, पुण्यावरून सुरतला गेले शिवाजी महाराज. पुण्यावरून कुठे गेले? सुरतला गेले. म्हणजे इथून शिवाजी महाराज इथं आले आणि त्यांनी सुरत सुरत हा शहर लुटला. पण त्यांनी एक गोष्ट ठरवली होती की ते सहिष्णू होते. सहिष्णू म्हणजे काय मित्रांनो? आपला धर्म आहे, प्रत्येकाचा धर्म आहे. भारतात काय हिंदू धर्म आहे का? नाही, मुस्लिम धर्म पण आहे, ख्रिश्चन धर्म पण आहे. पण जे मुस्लिम आक्रांता होते, मुस्लिम जे शासक होते, त्यांनी नेहमी हिंदू मंदिरांना लुटलेलं आहे, हिंदू मंदिरांना तोडलेलं आहे. पण शिवाजी महाराज या बाबतीत वेगळे होते, ते सहिष्णू होते आणि कोणत्याही सुरतमध्ये असलेल्या कोणत्याही चर्चला, चर्च म्हणजे काय, तिथं ख्रिश्चन लोक पूजापाठ करतात, वर्शिप करतात, आणि मस्जिद म्हणजे काय, तिथं मुस्लिम लोक आपला वर्शिप करतात, ध्यान करतात वगैरे जे पण असेल ते. त्यांनी कोणत्याही मस्जिदीला हात लावला नाही, कोणत्याही चर्चला हात लावला नाही, त्यांनी फक्त शहर लुटलं आणि तिथून भरपूर धन धान्य घेऊन कुठे आले शिवाजी महाराज? परत पुण्याला आले. आता हा जो आक्रमण झाला पुण्या सुरतवर, या आक्रमणामुळे जो औरंगजेब होता तो चिडला. त्याला वाटलं की काय बाबा सुरू आहे, भयानक, म्हणजे काही पण करतो हा माणूस, म्हणजे डायरेक्ट सुरत शहर लुटून टाकलं. आणि म्हणून त्याने आता म्हटलं की ठीक आहे तू लुटला ना बाबा, म्हणून त्याने मिर्झा राजा जयसिंग या व्यक्तीला आणि याच्यासोबत एक होता दिलेर खान, दिलेर खान आणि मिर्झा राजा, मिर्झा राजा जयसिंग हा राजपूत होता, हा सेनापती होता कोणाचा, औरंगजेबचा. आता तुम्ही म्हणणार हा हिंदू आहे ना सेनापती औरंगजेबचा, यस, अकबरच्या काळापासून तिथं होते सगळे राजपूत लोक ऑलरेडी मुस्लिमला मिळालेले होते तेव्हा, त्यांच्यासोबत त्यांची मित्रता होती तेव्हा. तर मिर्झा राजा जयसिंग हा आणि दिलेर खान हे दोघं निघाले. कुठून निघाले? दिल्लीवरून. कशाला? शिवाजी महाराजांना पकडायला किंवा शिवाजी महाराजांना बंदी बनवायला किंवा शिवाजी महाराजांना हरवायला. कारण शिवाजी शिवाजी महाराजांनी स्वतःचं स्वराज्य निर्माण केलेला होता, त्यांनी सुरतेवर हमला पण केला. आता सुरत हा मुघलांचा चांगला शहर, चिडला तो. आता याच्यासोबत बघा अलोट खजिना आणि अफाट दारुगोळाही बरोबर दिला आणि प्रचंड फौज, प्रचंड, ते पाऊण लाख सैन्य काही नाही, जो शाहिस्ते खान घेऊन आला त्याच्यापेक्षा जास्त फौज, एक लाखाच्या वर फौज कोणी पाठवली? औरंगजेबनी पाठवली. आणि त्यावेळेसच जेव्हा शिवाजी महाराज हे सुरतवरून परत येत होते तर सोळाशे पासष्ट मध्ये किंवा सोळाशे पासष्ट मध्ये शिवाजी महाराजांना शिवाजी महाराजांना एक बातमी कळली. सोळाशे पासष्ट मध्ये, लक्षात ठेवा ही बातमी फार इम्पॉर्टंट आहे. सोळाशे पासष्ट मध्ये शिवाजी महाराज जेव्हा सुरतवरून परत येत होते तेव्हा तेव्हा त्यांना एक बातमी कळली. ती बातमी काय होती की जे शहाजी राजा होते, शहाजी राजा कुठे होते? दक्षिणेत होते. शहाजी राजा हे शिकारीवर गेले असताना देवास प्रिय झाले. मृत्यू मृत्यू झाला असेल त्यांच्या, देवास प्रिय होणे म्हणजे मृत्यू झाला, स्वर्गवासी झाले म्हणू आपण. ही गोष्ट शिवाजी महाराजांना सुरतमधून आल्यावर कळली सोळाशे पासष्ट मध्ये. आता बापाच्या हात जाणे म्हणजे फार मोठी गोष्ट आहे, सहज नाहीये, सोपं नाहीये. माणूस जेवढं भांडतो लढतो ते सगळं बापामुळे, एक कॉन्फिडन्स आहे बाप. शिवाजी महाराजांचे वडील गेले, शिवाजी महाराजांना दुःख झालं, जिजाऊंना पण दुःख झालं असेल, दुःखाचा डोंगर कोसळला त्यांच्या परिवारावर. तेव्हा शिवाजी महाराज आपल्या मातोश्रींच्या गळ्यामध्ये गळाभेट घेऊन त्यांनी आपलं दुःख बहिवरलं आणि नंतर परत आपल्या कार्याला लागले. ते रडत बसले नाही, आता माझा बाप मेला मी काय करू, नाही, त्यांना स्वराज्य निर्माण करायचा होता आणि त्यासाठी त्यांना भांडायचा होता. आता हे जे मुघल होते, एवढी मोठी सेना घेऊन हा जो जयसिंग आला, हा हा मिर्झा राजा जयसिंग यांनी काय केलं तर शिवाजी महाराजांचा सर्वात इम्पॉर्टंट किल्ला तो म्हणजे त्याला माहित होता पुरंदरचा किल्ला. हा पुरंदरचा किल्ला, पुरंदरचा किल्ला त्याला पाहिजे होता आणि म्हणून पुरंदरच्या किल्ल्याला त्यांनी काय घातला, वेढा घातला. वेढा घातला म्हणजे काय, आजूबाजूला सैनिक उभे केले, छावणी बांधल्या, एकदम भयानक परिस्थिती. आणि त्यांना आता तो पुरंदरचा जो किल्ला आहे तो तह करायचा होता. आता बघा, आता हा दिलेर खान कोण आला इथं, दिलेर खान आला आपले सैन्य घेऊन पुरंदरचा किल्ला लढवायला. दिलेर खान सोबत आला होता मिर्झा राजा जयसिंगच्या, मोठा सैन्य घेऊन. आता या किल्ल्याच्या किल्लेदार, या किल्ल्याच्या किल्लेदार तो म्हणजे कोण, तर हा माणूस हे दिसते तुम्हाला, त्याचं नाव काय? मुरारबाजी देशपांडे. मुरारबाजी देशपांडे हा माणूस त्या किल्ल्याचा किल्लेदार. आणि इतिहासात नोंद आहे की या माणसाला कोणी हरवू शकत नव्हता. खतरनाक मावळा शिवाजी महाराजांचा. शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचं जेव्हा नाव घेतलं जातं, सर्वात पहिले नाव घेतो आपण याचं, मुरारबाजी देशपांडे. आणि हे कोण मुरारबाजी देशपांडे? तर मुरारबाजी देशपांडे हे कोण? तर हे पुरंदरच्या किल्ल्याचे किल्लेदार. आता बघा, हा दिलेर खानाला एवढी सैन्य घेऊन तोफ बीप लावला, तोफा गाडा गडाळू लागल्या या माचीवर. माची म्हणजे चिंचोळा भाग असतो किल्ल्यावर जायला, त्याच्यावर पूर्ण फायरिंग सुरू केली त्यांनी, तोफांची गडगडाट सुरू झाली. है ना? आणि मुरारबाजी मोठा वीर होता, जिद्दीचा माणूस, आणि त्याचे जे मावळे होते ते सारे शिपाई कसे होते? एकदम भयानक होते. दिलेर खानच्या तोफा कडाडू लागल्या, तोफा कडाडू लागल्या, कंटिन्यू तोफांचा मार सुरू झाला. पण हा माणूस काही मागे हटत होता का मुरारबाजी देशपांडे? नाही, आपले सैन्य लावून तो बरोबर लढत होता. आणि या तोफांच्या भारीमाराने एक माची ढासळली, इकडची माची ढासळली. आता माची ढासळणे म्हणजे काय, तर आता हे जे सैनिक खाली आहे हे एक भिंत तुटते, हे दोन्हीकडून भिंत असते, ही भिंत तुटली तर हे सैनिक आता कुठे येणार? इथं किल्ल्यावर वरती येणार, बरोबर. आणि म्हणून हे सैनिक जेव्हा खालचे मुघल सैनिक, हे दिलेर खानचे सैनिक जेव्हा वरती आले तर हा माणूस कुठे गेला, तर हा बाले किल्ल्यात गेला. म्हणजे वर एक किल्ला असतो, त्या किल्ल्यात मुरारबाजी देशपांडे आपल्या सैनिकांसोबत गेले आणि तिथं आश्रय घेतला आणि ते लढतच राहिले. दिलेर खान आपल्या छावणीतून, ही छावणीतून, छावणी म्हणजे खाली आपण असे टेंट बनवतो, त्या टेंट मधून तो बघत होता छावणीतून की कशा प्रकारे अं, मुरारबाजी देशपांडे आपल्या सैनिकांसोबत मुघलांशी युद्ध करत आहे. पूर्ण बघायचा तो. आता मुरारबाजी रागाने लाल झाला होता, त्याने आपले काय घेतले, ठीक आहे म्हणे, आली ना गोष्ट. त्याने आपल्यासोबत पाचशे मावळे घेतले. पाचशे किती मावळे घेतले? पाचशे मावळे घेतले या माणसाने. आणि पाचशे मावळे घेऊन हा माणूस पाचशे मावळे घेऊन किल्ल्याच्या बाहेर आला आणि डायरेक्ट मुघलांच्या सेनावर धावून गेला. डायरेक्ट, काहीच टेन्शन नाही. मुघलांची सेना कमी होती का? अफाट सेना होती. हे पाचशे मावळे घेऊन धावला आणि मुघलांच्या सैन्यावर जेव्हा धावला तर जो समोर आला त्याच्या मुंडका कापला. कोणाच्या मस्तकात त्याची समशेर घुसत होती, कोणाच्या पोटात, कोणाच्या छातीत त्याची समशेर घुसत होती. आणि हे मुघल सैनिक पडू लागले. अक्षरशः मुघल सैनिक काय करू लागले? पडू लागले. हे इथून मुघल सैनिक पडू लागले छावणीकडे. कोणाच्या छावणीकडे? त्या दिलेर खानच्या छावणीकडे पडू लागले. तुटून पडला. थोडा वेळ भयंकर लढाई, मुघलांचे सैन्य अफाट होते, पण मराठ्यांनी त्या सैन्याचा धुव्वा उडवला. शेवटी मुघलांनी माघार घेतली, ते दिलेर खानच्या छावणीकडे जीव घेऊन धावू लागले. मुघल सैनिक धावू लागले कुठं? दिलेर खानच्या छावणीकडे. आता त्यांना माहित होतं मुरारबाजी लाल झालाय रागाने, आता हा आपल्याला काही सोडणार नाही. त्या छावणीत एकच गोंधळ उडाला, भयानक गोंधळ. त्या छावणीमध्ये जेव्हा ते सैनिक शिरले, मुघल पण शिरले, त्यांच्या मागे मागे मराठे मावळे पण शिरले मुरारबाजी देशपांडेच्या नेतृत्वात. तिथं पूर्ण गोंधळ उडाला आणि या गोंधळामध्ये किंकाळी हाहाकार झाला. तर हा जो दिलेर खान होता त्यांनी काय केलं, त्यांनी पटकन उडी घेतली ना, कुठं बसला तो? हत्तीच्या अंबारीवर जाऊन बसला. हत्ती असतात मोठे, तिथं अंबारी, त्याच्या अंबारीवर जाऊन अंबारीवर जाऊन बसला.
आणि तो बघत होता की मुरारबाजीची जी समशेर आहे, म्हणजे जी तलवार आहे, ती कोणाच्या मस्तकात कोणाच्या कंठात घुसत होती. तर मुरारबाजी कोणालाही आटोपत नव्हता, कोणाच्या म्हणजे त्याला आटोपत न घेणे, त्यांना कव्हर करणे कोणाच्या बाबतीत हे म्हणजे कोणी कोणी करू शकत नव्हता. एकदम भयानक शौर्य माणूस, सुरवीर माणूस, धिप्पाड माणूस. त्याचे शौर्य बघून दिलेर खान खुश झाला. दिलेर खानाला बघून मुरारबाजी चवताळला. दिलेर खानला बघून काय झाला? मुरारबाजी चवताळला की मारा, कापा, फोडा, बिलकुल कोणालाच सोडायचं नाही. काय म्हटलं मुरारबाजी? मारा, कापा, फोडा, कोणालाच सोडायचं नाही. मुरारबाजी चिंकाळलेला होता एकदम भयानक, म्हणजे पूर्ण आवाजात त्यांनी म्हणायला सुरुवात केली की कोणाला सोडायचं नाही. मुरारबाजी देशपांडे बघा, मुरारबाजी देशपांडे है ना, ओरडून तो शत्रूवर धावला. त्याची समशेर जोराने फिरू लागली. जो आड आला तो ठार झाला, जो आड आला तो ठार झाला. या एकट्या वीराला मुघलांनी चोहो पडून घेतले. भयानक परिस्थिती. इतके इतक्यात जो दिलेर खान होता तो अंबारीतून बाहेर आला आणि काय म्हणाला बघा, मुघल थांबा. कोणाला म्हटलं तो? आपल्या सैन्यांना. सगळे मुघल थांबले, क्षणभर मागे सरले. खान मुरारबाजीला म्हणाला, मुरारबाजी तुझ्यासारखा समशेर बहादर मी आजवर पाहिला नाही. तो आमच्या बाजूला ये, कौल घे, बादशाह तुला सरदार करतील, जहांगिरी देतील, बक्षीस देतील. काय म्हणाला तो मुरारबाजीला? अरे आमच्याकडून ये, तुला जे आमचे बादशाह आहेत तुला जहांगिरी देतील, बक्षीस देतील, तुला सरदार बनवतील. पण हा मावळा कोणाचा होता? शिवाजी महाराजांचा स्वामिनिष्ठ मावळा होता. तो काय म्हणाला बा मुरारबाजी? मुरारबाजीने दिलेर खानाचे शब्द ऐकले, रागाने त्याचे डोळे लाल झाले. तो चौताळून म्हणाला, अरे आम्ही शिवाजी महाराजांची माणसे आहोत. आम्ही कोणाची माणसे आहोत? शिवाजी महाराजांची माणसे आहोत. तुझा कौल घेतो की काय? आम्हाला काय कमी आहे का? तुझ्या बादशाहाची जहांगीर हवी कोणाला? मुरारबाजीने खानाच्या दिशेने झेप घेतली आणि तो तुफान कत्तल करत निघाला. याला काप, त्याला काप, त्याला फक्त आता दिलेर खानला पण संपवायचा होता. आणि हा दिलेर खान कुठं भित्रा माणूस कुठं बसला होता? अंबारीवर. कुठं बसला होता? अंबारीवर बसला होता. हा भित्रा माणूस काय करणार होता? बघा दिसते अंबारीवर हा लढत आहे, मस्त सैनिकांना मारत आहे. दिलेर खान कुठं बसलाय? अंबारीवर बसलाय आपल्या तिथं वरती चढून. त्या वरती चढून तो काय मुरारबाजीशी लढणार होता? आणि मुरारबाजी भयानक कत्तल करत निघाले. आणि मग आता हा अंबारीतून काय करणार? तर यांनी काय केलं बघा, त्यांनी आपला बाण काढला, कोणी? दिलेर खाननी. आणि तो बाण मुरारबाजीच्या दिशेने सोडला आणि तो बाण मुरारबाजीच्या कंठाला लागला. कुठं लागला? कंठाला लागला आणि मुरारबाजी धर्तीवर कोसळले. डायरेक्ट लढायला आला का दिलेर खान मुरारबाजी सोबत? नाही.
अंबारीवरून बाण मारला, मुरारबाजी कोसळले. मुरारबाजीचे मावळे होते, पाचशे मावळे होते ना सोबत, त्यांनी उचललं मुरारबाजींना आणि परत किल्ल्यावर घेऊन गेले. आणि ते काय म्हणले, त्यांना खूप दुःख झाला, पण मुरारबाजी पडला तरी काय, आम्ही आता ही युद्ध थांबवणार नाही, आम्ही तसेच सुरू आहोत, हिंमत धरून लढतो, असे म्हणून ते न डगमगता पुन्हा निराकाने निराकाने लढू लागले. म्हणजे मुरारबाजी कोसळला, आपला लीडर गेला म्हणजे आपण थांबायचं का? नाही. ते मावळे परत युद्धाने युद्धासाठी तत्पर झाले आणि ते परत कुठे गेले, त्या युद्धाच्या मैदानात गेले लढायला. आता ही गोष्ट जेव्हा शिवरायांना माहीत झाली तेव्हा त्यांना दुःख झाला. त्यांना वाटू लागलं की हे काय वारंवारची नाटक आहे, आता आपण एक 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 किल्ला जर लढवला तर हा एक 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 किल्ला लढवता लढवता आपले ठीक आहे किल्ले तर आपल्याला परत जिंकता येतील, आपले किल्ले गेले तर आपल्याला किल्ले परत जिंकता येतील, पण गेलेला माणूस परत येणार नाही. हे मुरारबाजी देशपांडे सारखे जे आपले मावळे आहेत, हे मावळे आपल्याला सोडून चालले त्या किल्ल्यासाठी. आणि म्हणून शिवाजी राजांनी तह करण्याचं ठरवलं आणि तह झाला तो कोणासोबत, तर जयसिंग राजा मिर्झासोबत पुरंदरचा तह झाला. आणि तिथं शिवाजी महाराजांनी थोडीशी माघार घेतली. ती माघार का घेतली, तर आपल्या माणसांसाठी घेतली. आणि शिवराय स्वतः जयसिंग राजाकडे गेले, त्यांनी तिच्याशी मुसस्सेकडे बोलणे केले. मिर्झा राजा, आपण राजपूत आहात. शिवाजीराज काय म्हणले, मिर्झा तुम्ही राजपूत आहात, तुम्ही आमचं दुःख जाणता, कशा प्रकारे मुघलांची सैन्यांनी आमच्या महाराष्ट्राच्या जमिनीला धूळखान केलंय, पूर्ण बर्बाद करून टाकले, अत्याचार करतात ते आमच्यावर. तुम्ही तर राजपूत आहात, तुम्ही मुस्लिम नाही आहे, तुम्ही समजता आमच्या गोष्टीला. पण हा जो मिर्झा राजा होता, हा हा माणूस हा लई धूर्त होता. हा काय होता, धूर्त होता. यांनी काय म्हटलं शिवाजी महाराजांना, ठीक आहे तुम्ही काय करा, तह करा. काय करा, तह करा. आणि म्हणून शिवाजी राजांनी सोळाशे पासष्ट मध्ये तह केला, पुरंदरचा पुरंदरचा तह केला. आणि तेवीस किल्ले, किती किल्ले, तेवीस किल्ले मुघलांना परत केले. किती किल्ले परत केले, तेवीस किल्ले परत केले. सोळाशे पासष्ट मध्ये तह केला, पुरंदरचा तह झाला. आणि तो हा जो होता धूर्त माणूस जयसिंगराव, ह्या काय म्हणला, तुम्ही काय करा म्हणे, एक काम करा म्हणे, तुम्ही आग्र्याला या म्हणे. आग्रा कोण, आग्रा राजधानी मुघलांची, तिथं औरंगजेब बसला होता. तुम्ही आग्र्याला या म्हणे आणि बादशाहची भेट घ्या म्हणे. याला माहित होतं की बादशाह हा नालायक आहे, बादशाह हा शिवाजी महाराजांना बंदच करणार आहे. तरी तो काय म्हटला हा की नाही नाही मी बोलतो म्हणे बादशाहसोबत, तुम्ही ना डायरेक्ट आग्र्याला, कुठे या, आग्राला, आग्र्याला औरंगजेब सोबत भेट करा. आणि सुरक्षेची हमी दिली. कोणी दिली हमी, यांनी दिली. कोणाची सुरक्षेची हमी दिली, शिवाजी महाराजांची. का, आग्रामध्ये मुघल्स होते, शिवाजी महाराज महाराष्ट्रात, तरी ते शिवाजी महाराजांना काय म्हणतो की तुझा तुझा आणि कुठं भेट, आग्र्याला. शिवाजी महाराज कोणाची भेट घेतील, औरंगजेबची भेट घेतील. जयसिंगाच्या सूचनेवर शिवरायांनी विचार केला. बादशाह कपटी होता. शिवाजी महाराज माहित आहे की बादशाह कसा होता, कपटी होता. स्वतःच्या भावांशी सुद्धा त्याने दगलबाजी केली. औरंगजेब असा माणूस आहे, त्यांनी जो गद्दीवर बसला स्वतःच्या भावाला मारून बसलेला आहे तो, निर्दयीपणे स्वतःच्या भावाला मारलं आणि तेव्हा तो गद्दीवर बसला. म्हणजे बापाच्या जमिनीसाठी स्वतःच्या सगळ्या भावाला मारणारी ही कौम आहे.
ही मुघल्स. आणि स्वतःच्या बापाला सुद्धा त्यांनी काय केलं? जेलमध्ये ठेवला सहा साल हे हे काही गरज नाही म्हणे बाहेर यायची. म्हणजे स्वतःसाठी काही पण करायचं, आई वडील काहीच मायने ठेवत नाही, अशा प्रकारची नीती होती कोणाची? मुघलांची. आणि शिवाजी महाराज माहिती हा कपटी माणूस स्वतःच्या भावाला सोडत नाही, तो आपल्याला सोडणार आहे का? तरी पण प्रसंगाला सावधगिरीने तोंड द्यावे असे त्यांनी ठरवले. आणि शिवाजी महाराजांनी ठरवलं की आता मी आग्र्याला जाणार आहे. आणि शिवाजी महाराज आग्र्याला गेले. कोणासोबत गेले? तर लहान संभा, शिवाजी महाराजांचे सुपुत्र संभाजीसोबत शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज कुठे गेले? आग्र्याला गेले. आजूया आपण बघू की कशा प्रकारे आग्र्यामध्ये शिवाजी महाराज फसले आणि तिथून त्यांची सुटका कशी झाली. व्हिडिओ आवडला असेल तर आताच लगेच लाईक करा, कमेंट करून कोण कोण बघत होते ते पण सांगा. श्री आणि अक्षतचा मेसेज आलेला होता काल, तर ठीक आहे, आपण परत भेटूया उद्या. जय हिंद.